शेतकरी संपाचे तीव्र पडसाद राज्यभर उमटायला लागलेत. शिर्डी आणि नगरमध्ये तर दुधाचे टँकर रस्त्यावर ओतून देण्यात आलेत. भाजीपाला रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध करण्यात आला. साताऱ्यामध्ये वारणा डेअरीच्या दोन टँकर्सची तोडफोड आंदोलकांनी केली आहे. नाशिक नगर भागातल्या अनेक बाजार समित्या आहेत त्या सुद्धा आज ओस पडल्या आहेत. मनमाडमध्ये सुद्धा आंदोलनाचे संपाचे तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत. बाजार समित्यांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. औरंगाबादच्या जाधव मंडीमध्ये राडा झालेला आहे. भाजी मार्केट बंद करणाऱ्यांना करणाऱ्या शेतकऱ्यांना मारहा शेतकऱ्यांनी मारहाण केलेली आहे. व्यापाऱ्यांनाही मारहाण करण्यात आली आहे. शेतकरी यांनी भाजी बाजार सुद्धा बंद पाडलेला आहे. तर श्रीरामपूर इथं केळी घेऊन जाणाऱ्या टेम्पोची आंदोलकांनी तोडफोड केली आहे. आपण एकूणच जर बघितलं तर अक्षरशः हे जे दूध असेल किंवा भाजीपाला असेल हा रस्त्यावर फेकून दिला जातोय, पण तो शहरापर्यंत जाऊ दिला जात नाहीये. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा सर्वसामान्य प्रश्न विचारतायत की बळीराजाचं आंदोलन योग्य आहे, पण अशा रीतीनं लाखो हजारो लिटर दूध वाया घालवणं, ते रस्त्यावर ओतून देणं किंवा भाजीपाला जो आहे तो रस्त्यावर फेकून देणं आणि तो कोणाच्याच तोंडी न जाणं हे बळीराजाला खरोखरच शोभणार आहे का? हे त्यांच्याच कष्टाचं जे आहे ते नुकसान होत नाही का? त्यांच्याच कष्टाचा अपमान होत नाहीये का? पाच दृश्य आपण बघतोय. नगर असेल, सातारा असेल, शिर्डी, दौंड, मनमाड, म्हणजे राज्याच्या एकूणच सगळीकडनं जर आपण बघितलं, नगर जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे या संपाची. पश्चिम महाराष्ट्र असेल जिथून सगळ्यात जास्त दुधाचा पुरवठा राज्याला होतोय, कोल्हापूरमधून येणाऱ्या दुधाच्या गाड्या रोखल्या जात आहेत. तर साताऱ्यामध्ये, शिर्डीमध्ये सुद्धा दुधाचा टँकर हा अशा रीतीने रस्त्यावर ओतून देण्यात आलेला आहे.